माझी वसुंधरा अभियान अंतर्गत वृक्षदिंडी व वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन. माझी वसुंधरा अभियानद्वारे पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या हस्ते वृक्षदिंडी व वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. माझी वसुंधरा अभियान 5.0 द्वारे मोखाडा पंचायत समिती अंतर्गत साखरी गोंदे ग्रामपंचायतमध्ये पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या हस्ते वृक्षपूजन करून वृक्षदिंडी व वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी साखरी गोंदे ग्रामपंचायतचे सरपंच प्रकाश भोंडवे, जिल्हा परिषद सदस्य सारिका निकम, सभापती युवराज गिरंधले व पंचायत समिती पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.